रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आपण जाणून घेतो आहोत. आता आपल्याला प्रश्न विचारतो आहे स्वयम् दाभाडे. बघूया त्याचा काय प्रश्न आहे.
स्वयं निलेश दाभाडे. माझ्या मनात एक प्रश्न आहे, देव किती आहेत, मुख्य देव किती आहेत?
तर स्वयंने विचारलेला प्रश्न असा आहे की देव किती आहेत आणि मुख्य देव किती आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं जातं की आपल्याकडे 33 कोटी देव आहेत. तर आपण हे समजून घेतलं पाहिजे, 33 कोटी हा आकडा नसून कोटी म्हणजे प्रकार, कोटी शब्दाचा अर्थ या ठिकाणी प्रकार आहे. तर आपल्याकडे 33 प्रकारचे देव आहेत. त्यामध्ये मग आपण गृहदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, अशा वेगवेगळ्या देवता आपण अशा 33 प्रकारच्या देवता आपण आपल्याकडे आहेत. त्याच्यापैकी जे मुख्य देवता आहेत ह्या मुख्य देवता 5 आहेत. तर कुठल्या मुख्य देवता 5 आहेत ते आपण बघूया. भगवान विष्णू, भगवान शंकर, भगवान गणपती, सूर्यनारायण आणि आदिशक्ती हे मुख्य 5 देव आहेत आणि इतर जे काही आहेत ते उपदेव आहेत. असं एकंदरीत जर विचार केला तर अशा प्रकारचे 33 प्रकारचे देव आपल्याकडे आहेत. 33 कोटी देव नाही आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेला आपण म्हणतो 33 कोटी देव आहेत, कोणत्या देवाची भक्ती करावी? तर हा गोंधळ मनामध्ये ठेवू नका. 33 प्रकारच्या देवापैकी मुख्य जे 5 देव आहेत त्या मुख्य 5 देवाची जर आपण भक्ती केली तर देवाची कृपा तुमच्यावर नक्कीच होणार आहे, याच्यात कुठली शंका नाही. 100% आपल्यावरती देवाची कृपा होणार आहे. पण त्या देवाची यथायोग्य पद्धतीने भक्ती आपल्याकडून घडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लहान वयात मुलांना हा असे प्रश्न पडणं हे म्हणजे त्यांच्या येणाऱ्या भविष्यासाठी उज्ज्वल आहे, भाग्याचा आहे, आनंदाचा आहे आणि सुख देणारा आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि असेच चांगले विचार ऐकत राहा, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.